श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर ज्यांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्यांचे मी खूप खूप मनापासून आभारी आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुम्हाला या सृष्टीकडून खूप ऊर्जा प्राप्त होवो. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. श्री भगवान म्हणतात, ज्यांची मुले वर आहेत, ज्यांच्या शाखा खाली पसरलेल्या आहेत, अशा अश्वत्थ वृक्षाला जो पूर्णपणे जाणतो तो वेदवेत्ता ज्ञानविज्ञान संपन्न होय. या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाच्या शाखा वर आणि खाली पसरलेल्या आहेत. सत्व, रज व तम या त्रिगुणांच्या योगे त्या पसरलेल्या आहेत. विषय हेच त्या शब्दांना फुटणारे कोमल पल्लव होत. या मनुष्यलोकात कर्मांना कारण होणारी वासनारूपी मुले खाली सारखी पसरत गेलेली आहेत. या वृक्षाचे स्वरूप ह्या संसारामध्ये वर्णन केल्याप्रमाणे दृष्टीस पडत नाही, कारण त्याला आदी नाही, अंत नाही, त्याला आकारही नाही. त्याची मुले मात्र मोठी विलक्षण माजून राहिलेली आहेत. असा हा विचित्र अश्वत्थरूप वृक्ष ह्याला तीक्ष्ण वैराग्यरूप छत्राने तोडून टाकावा व नंतर ज्या ठिकाणी गेले असता पुनरावृत्ती नाही असले ब्रह्मपद शोधावे. ज्या पुरुषाला ह्यापासून कर्माची प्रवृत्ती उत्पन्न झाली आहे त्या आद्य पुरुषाला मी शरण जातो अशी भावना ठेवावी. मान किंवा मोह ही ज्यांच्या ठिकाणी नाहीत, आसक्तीचे दोष ज्याने जिंकले, अध्यात्माच्या ठिकाणी ज्याचे चित्त नित्य रममाण आहे, ज्याचा अहंवाद सुटला, जे सुखादुःखांच्या वादांच्या पलीकडे गेले, अशा मोहरहित पुरुषाला त्या अव्यय पदाची प्राप्ती होते. ते पद दाखवायला सूर्य, चंद्र किंवा अग्नी ह्यापैकी कोणी लागत नाही. जेथे गेले असता पुन्हा संसारात पडण्याचे कारणच राहत नाही, तेच माझे उत्कृष्ट धाम होय. या मृत्यूलोकात माझाच सनातन अंश जीवात्माच्या रूपाने असतो व विषयाकडे स्वभावतःच प्रवृत्ती असलेल्या मन यादी करून सहा इंद्रियांना तो आपल्याकडे ओढून घेतो. आत्मा जेव्हा एखादे शरीर प्राप्त करतो म्हणजे जन्म घेतो किंवा एखादे शरीर सोडतो तेव्हा मन व इंद्रिय बरोबर घेऊनच जातो वा येतो. वायू गंधस्थानातून गंध म्हणजे सुवास घेऊन जातो. जीवात्मा कान, डोळे, स्पर्शेंद्रिय, जीभ, नाक आणि अंतःकरण यांच्याद्वारे विषयाचा उपभोग घेतो. शरीर सोडणारा, शरीरात राहणारा, विषयभोग घेणारा व गुणांनी युक्त असणारा अशा ह्या जीवात्म्याला त्याच्या खऱ्या आत्मस्वरूपात अज्ञानी लोक पाहू शकत नाही. ज्यांना ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली आहे तेच या आत्म्याला जाणू शकतात.
आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणारे योगी स्वतःच्या हृदयामध्ये राहणाऱ्या अंतरात्माला जाणू शकतात, परंतु प्रयत्नशील असूनसुद्धा ज्यांचे अंतःकरण सत्वगुण संपन्न झालेले नाही असे अविवेकी लोक बाह्य प्रयत्न करीत असले तरी या आत्म्याला पाहू शकत नाही. जगाला प्रकाशित करून सोडणारे सूर्याचे तेज किंवा चंद्र आणि अग्नी ह्यांच्यामध्ये असणारे जे तेज ते माझेच आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. मी सूर्यरूपी परमात्मा पृथ्वीमध्ये किरणरूपाने प्रवेश करून आपल्या तेजाने सर्व पदार्थास धारण करतो आणि रसरूप सोमचंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो. मी परमात्मा अग्नी होऊन प्राण्याच्या देहाचा आश्रय करून प्राण अपान याने युक्त होऊन मीच अन्नाचे पचन करतो. सर्वांच्या हृदयामध्ये मीच प्रवेश करून त्यांना स्मृती, विस्मृती व ज्ञान देतो. सर्व वेद मीच, त्यांना जाणणारा मीच व ते करणाराही मीच. सृष्टीत नाशवंत व अविनाशी असे दोनच पुरुष असतात. त्यातील सर्व सृष्ट पदार्थाच्या अंतर्यामी असणारे आत्मतत्व हा अक्षर विभाग होय. पण याहून एक दुसरा श्रेष्ठ पुरुष आहे, त्याला परमात्मा असे म्हणतात. तो ह्या त्रैलोक्यामध्ये प्रवेश करून या विश्वाला धारण करतो व त्याचे पोषण करतो. तोच सर्वांचा स्वामी असून अविनाशी आहे. म्हणून मी अक्षर आणि क्षर ह्याहून श्रेष्ठ आहे आणि ह्याकरिताच जगामध्ये व वेदामध्ये मी पुरुषोत्तम ह्या नावाने प्रसिद्ध आहे. जो मोहरहित मी परमात्मा ह्याप्रमाणे पुरुषोत्तम आहे हे जाणतो, तो सर्वज्ञ होऊन सर्व भावाने सर्वत्व परमात्मा भरला आहे जाणून भक्तिभावाने परमात्म्याची आराधना करतो. ह्याप्रमाणे अत्यंत गुह्य असलेले शास्त्र मी तुम्हाला सांगितले आहे. जो बुद्धिमान पुरुष हे पूर्णपणे लक्षात घेईल तोच कृतकृत्य होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.